जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्षांतर्गत कार्यरत विविध विभागांमार्फत नियमितपणे एच आय व्ही रुग्णांची तपासणी करून बाधित रुग्णांवर औषधोपचार केले जातात. एच आय व्ही बाधित रुग्णांनी नियमितपणे ए आर टी औषधोपचार घेतल्यास त्यांना सामान्य जीवन जगता येते. यासाठी बाधित रुग्णांनी नियमितपणे तपासणी करून औषधोपचार घ्यावा, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी केले. जिल्हास्तरीय एड्स प्रतिबंध व नियंत्रण समितीच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा पर्यवेक्षक प्रमोद संगपाळ यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील म्हणाल्या, एच आय व्ही बाधित सर्व रुग्ण औषधोपचारावर येण्यासाठी प्रयत्न करावेत. प्राथमिक आरोग्य केंद्रातही गरोदर मातांची एच आय व्ही तपासणी केली जाते. त्यांनी त्या शंभर टक्के कराव्यात, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कार्यक्रमाचा आढावा घेण्यात आला. यामध्ये सर्वसाधारण रुग्णांची तपासणी व त्यामध्ये संसर्गितांचे प्रमाण, तालुकानिहाय एच आय व्ही बाधित रुग्णसंख्या, ए आर टी सेंटरमधील उपचार, एच आय व्ही बाधित टी बी समन्वय, गर्भवती मातांची तपासणी व संसर्गांचे प्रमाण आदींचा आढावा घेण्यात आला. जिल्हा एड्स नियंत्रण कक्षाचे जिल्हा पर्यवेक्षक प्रमोद संगपाळ यांनी एड्स नियंत्रण कक्षामार्फत करण्यात येत असलेल्या कामकाजाची सादरीकरणातून माहिती दिली. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.